नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे समाधान काळे शेतकरी मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. गेल्या काही दिवसामध्ये प्रमाण अतिवृष्टी झाली आहे. या अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये दसऱ्यापासून कापसाचा लिलाव चालू झाला आहे. आता कापूस बाजार. चॅनलमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. भाव कितीपर्यंत वाढणार? 15 ऑक्टोबरपासून सर्व रेकॉर्ड तोडणार. काय आहे सविस्तर चर्चा. कापूस भाव लेटेस्ट, कापूस अनुदान, आजचा कापूस बाजार भाव, मार्केट दिवापूर कोठल असेल तर सेनापूर असेल, त्याचबरोबर महत्त्वाच्या ठिकाणचा महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव सर्व 12,000 प्रति क्विंटल पार जाणार आहे. काय आहे सविस्तर अपडेट. काही दिवसापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील जवळजवळ 250 तालुके बाधित झाले आहे. विदर्भ असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, महाराष्ट्र असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टी परिस्थितीतला फटका सर्व जिल्ह्यात खरीप पिके आहे यांना बसला आहे. याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे पिके आहेत त्यांना फटका बसलेला आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल. कापूस ही सर्वाधिक जास्त नुसार पीक आहे. कारण काय, त्याच्यामध्ये थोडासा जरी पाणी लागला की पीक सहज सडून जातं. मग अशा परिस्थितीत पुरवलेले कापसास बाजारभाव मिळणार का हे बघणं गरजेचं आहे.
तरी चांगला
मागच्या सीझनमध्ये आपण जर बघितलं तर 10,000 11,000 बाजारभाव गेले आहे. या सीझनमध्ये 15 ऑक्टोबरनंतर तेजी येण्याची आवश्यकता आहे. कारण काय, मोठ्या प्रमाणात आता मागणी वाढलेली आहे. कारण मागचा कापूस स्टॉक बसापैकी संपलेला आहे. कापूस असं काही पीक आहे की जास्तीत जास्त 6 महिने आपण स्टॉकमध्ये ठेवू शकतो, गुळाच्या परंतु स्टॉक ठेवू शकतो, त्याच्यानंतर स्टॉक ठेवता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस पीक किती बाजारभाव पडणार हे बघणं गरजेचं आहे. कारण काय, महाराष्ट्रामध्ये यावर्षी आपण जर बघितलं तर पेरा अतिशय कमी होता. मग अशा परिस्थितीत अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये पूर असेल, अतिवृष्टी असेल, याचा कापसाला मोठा फटका बसलेला आहे. मुळ्या सडलेल्या आहे, बोंड सड झालेले आहे, बोंड वाहून गेलेले आहेत. तर 1.50 हेक्टर 150% पीक, 50% पीक वाढलेले आहे, वाळून जाण्याची भीती आहे. प्राथमिक अंदाज कृषी खात्याने दिला आहे. तर या प्राथमिक अंदाज कृषी खात्याने दिला आहे. तर याच्यानंतर जर आपण बघितलं तर 50% पीक वाया गेलं तर एकूण क्षेत्रफळ बघता 12 लाख हेक्टर यादीत बाधित झालेलं आहे. तरी चांगला बाजारभाव मिळणार का हे बघणं गरजेचं आहे. मागच्या सीझनमध्ये आपण जर बघितलं तर 10,000, 11,000, 12,000 भाव गेलेला आहे. या सीझनमध्ये 15 ऑक्टोबरनंतर तेजी येण्याची आवश्यकता आहे. कारण काय, मोठ्या प्रमाणात आता मागणी वाढलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.